आत्मसमर्पण नहीं करते हैं तो गडचिरोली में 31 मार्च के 2026 के बाद माओवादी नहीं रहेंगे। उसके लिए गडचिरोली पुलिस की प्रयत्न बहुत पहले से शुरू है और उस निर्णायक अंत के पहले हम गडचिरोली को क्लियर कर पाएंगे, ऐसा मुझे विश्वास है। ठीक आहे. ऑपरेशन जे प्रथमदा असे झालं की गडचिरोली सी 60ने 3 दिवस 3 रातचे इतके लांब ऑपरेशन अत्यंत होस्टाईल टेरेनमध्ये त्यांनी ऑपरेशन एक्झिक्यूट केलं आणि जे नियरेस्ट पगडंडी होते जिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता त्यापासून 14 किलोमीटर अंतरावर आमचे हे ऑपरेशन सुरू होतं आणि 3 दिवसात 3 रात चाललेल्या ऑपरेशनमध्ये एकूण 7 जहाड माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये गडचिरोली पोलिसांना यश प्राप्त झाले. सर्वात मोठी बातमी हे आहे की जे गडचिरोली कंपनी नंबर 10चे जे इन्चार्ज त्यांचे नेतृत्व होता दोगटी चंद्रराव उर्फ प्रभाकर, तेलंगणाचे राहणार आहे. ते DKSZCM in-charge of Western Sub Zonal Bureau, in-charge of company number 10, ते त्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 25 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. त्यांचे खात्मा करण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालं. हे 7 काडर्सचे आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. 3 आमचे कंपनी नंबर 10चे काडर आहे आणि उर्वरित 4 जे आहे ते छत्तीसगडचे वेगवेगळ्या फॉर्मेशनचे काडर आहे. एकूण 7 माओवाद्यांवर महाराष्ट्र शासनाने 71 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते आणि हे पूर्ण operation ADG special ops doctor Tshering Dorjee sir, IG anti Naxal operation Sandeep Patil sir, DIG Gadchiroli Ankit Goyal sir, DIG CRPF Ajay Sharma sir यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली पोलिसने एक्झिक्यूट केलेलं आहे. ते आमचे शूरवीर जवान दीपक मडावीला आम्ही आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे उर्वरित आमचे काडर राहिलेलं आहे त्यांना परत मी आवाहन करतो की जे पण आमचे राहिलेला काडर आहे ते आत्मसमर्पण करून मुख्यधारामध्ये या, नाहीतर गडचिरोली पोलीस आणखी नक्षलविरोधी अभियान तीव्र करणार.